तैवानला एकेकाळी कचऱ्याचं बेट म्हणून ओळखलं जायचं, पण आज तोच देश जगातल्या सर्वोत्तम रिसायकलिंग करणाऱ्या देशांपैकी एक आहे. तर हा अविश्वसनीय बदल नेमका घडला कसा? चला जाणून घेऊया. हे एक मोठं कोडं आहे, नाही का? याचं उत्तर शोधण्यासाठी आपल्याला तैवानच्या रस्त्यांपासून ते तिथल्या हायटेक रिसायकलिंग प्लांट्सपर्यंतचा प्रवास करावा लागेल. चला तर मग या बदलामागचं रहस्य उलगडूया. या कोड्याचा पहिला धागा सापडतो तो तैपेईच्या रस्त्यांवर. तिथे अशी एक गोष्ट गायब आहे जी आपल्या शहरांमध्ये तर पावलोपावली दिसते. जरा विचार करा, हातात खाऊन झालेलं रिकामं पाकिट आहे, पण ते टाकायला आजूबाजूला एकही कचरापेटी नाही. आश्चर्य वाटलं ना? पण खरं सांगायचं तर तैवानच्या यशाचं रहस्य याच गायब झालेल्या कचरापेट्यांमध्ये दडलंय. साहजिकच प्रश्न पडतो की जर कचरा पेट्याच नसतील तर हा सगळा कचरा जातो कुठे? याचं उत्तर दडलंय एका खास अशा रोजच्या सवयीमध्ये, जी तिथल्या लोकांच्या आयुष्याचा एक अविभाज्य भाग बनली आहे. ही फक्त एक प्रक्रिया नाहीये, तर जणू काही एक सामाजिक सोहळाच आहे. विचार करा, आठवड्यातून पाच दिवस एका ठराविक वेळी बेटोवनच्या फ्यूर एलिसच्या सुरांवर कचऱ्याची गाडी येते. लोक घरातून आपला कचरा घेऊन खाली येतात, एकमेकांशी गप्पा मारतात आणि त्याचवेळी ओला सुका कचरा वेगळा करतात. यामुळे होतं काय की कचरा ही प्रत्येकाची व्यक्तिगत जबाबदारी बनते. आता या यशस्वी मॉडेलमागे एक साधं पण खूप प्रभावी धोरण आहे, ज्याला कॅरेट अँड स्टिक म्हणतात. म्हणजे चांगलं काम करणाऱ्यांना प्रोत्साहन आणि नियम मोडणाऱ्यांना शिक्षा. आणि हे धोरण नागरिक आणि कंपन्या या दोघांनाही लागू होतं. नागरिकांसाठी आहे स्टिक, म्हणजेच शिक्षा. जो कचरा रिसायकल होत नाही ना, त्यासाठी त्यांना पैसे मोजावे लागतात. साहजिकच यामुळे लोक कमीत कमी कचरा निर्माण करण्याचा प्रयत्न करतात. आणि उद्योगांसाठी आहे कॅरेट, म्हणजेच प्रोत्साहन. सरकार रिसायकलिंग कंपन्यांना सबसिडी देतं, ज्यामुळे त्यांचा व्यवसाय नेहमी फायद्यातच राहतो. ह्या सगळ्याचा कणा आहे रिसायकलिंग मॅनेजमेंट फंड. सोप्या भाषेत सांगायचं तर जी कंपनी प्लास्टिक बनवते किंवा आयात करते, तिला या फंडमध्ये पैसे भरावे लागतात. यालाच प्रोड्युसर रिस्पॉन्सिबिलिटी म्हणतात. म्हणजे कचरा निर्माण होण्याआधीच त्याची जबाबदारी निश्चित केली जाते. पण एकदा का हा कचरा गोळा झाला की पुढे काय होतं? चला आता या प्रक्रियेच्या हायटेक भागाकडे वळूया. एका अशा जगात जिथे रोबोट्स कचरा वेगळा करण्याचं काम करतात. एका मिनिटात पंचावन्न वस्तू! विचार करा, हा आकडा किती मोठा आहे. एक रोबोटिक हात एका मिनिटात पंचावन्न वेगवेगळ्या वस्तू ओळखून त्यांना अचूकपणे वेगळं करतो. हे तंत्रज्ञान रिसायकलिंग प्रक्रियेला किती जास्त कार्यक्षम बनवतं याचं हे एक उत्तम उदाहरण आहे. पण तंत्रज्ञान सगळं काही करू शकत नाही. कधीकधी कन्व्हेअर बेल्टवर कचरा अडकतो किंवा काही अशा विचित्र वस्तू येतात ज्यांना रोबोट ओळखूच शकत नाही. तेव्हा माणसांची गरज लागतेच. शेवटी रोबोटची स्पीड आणि माणसाची बुद्धी यांची सांगड घातल्यावरच सर्वोत्तम परिणाम मिळतो. आता ही गोष्ट ऐकून थोडा धक्का बसेल, पण खरं तर खेळण्यांचा पुनर्वापर करता येत नाही. असं का?
कारण एक साधं दिसणारं खेळणं सुद्धा अनेक वेगवेगळ्या गोष्टींपासून बनलेलं असतं. प्लास्टिक, कापूस, धातू आणि या सगळ्यांना वेगळं करणं जवळजवळ अशक्य असतं. ही आकडेवारी खरंच खूप प्रभावी आहे. म्हणजे बघा, या विशिष्ट प्लांटमध्ये येणाऱ्या एकूण कचऱ्यापैकी तब्बल पंच्याण्णव टक्के कचऱ्यावर यशस्वीपणे पुनर्प्रक्रिया केली जाते. फक्त पाच टक्के कचरा जाळण्यासाठी पाठवावा लागतो. हे या प्रणालीच्या प्रचंड यशाचं द्योतक आहे. हो, खरंच, बरोबर ऐकलात. कचरा वेगळा करताना त्या कन्व्हेअर बेल्टवर चक्क स्वयंपाकाच्या कड्या सापडल्या. यावरून लक्षात येतं की लोक रिसायकलिंगमध्ये काय काय टाकू शकतात आणि ही प्रक्रिया किती अनपेक्षित असू शकते. आत्तापर्यंत आपण तैवानच्या यशाची कहाणी पाहिली, पण म्हणतात ना, प्रत्येक नाण्याला दुसरी बाजू असते. आता आपण एका अशा मुद्द्यावर बोलणार आहोत जो या परफेक्ट दिसणाऱ्या सिस्टेमवर एक मोठं प्रश्नचिन्ह निर्माण करतो. पण थांबा, हे जे सगळं चाललंय त्याला खरंच रिसायकलिंग म्हणता येईल का, की आपण फक्त शब्दांचा खेळ करतोय? याचं उत्तर कदाचित आपल्याला वाटतं तितकं सोपं नाहीये. यावर मिनिविस कंपनीचे सीईओ आर्थर हुआंग यांचं म्हणणं ऐकण्यासारखं आहे. ते म्हणतात, रिसायकलिंग म्हणजे साहित्य जबाबदारीने गोळा करणे आणि मग ते जबाबदारीने जाळणे. त्यांचं म्हणणं आहे की हे खरं रिसायकलिंग नाही तर डाऊन सायकलिंग आहे, म्हणजे वस्तूचा दर्जा कमी करून तिचा वापर करणे. आणि हुआंग ह्यांच्या बोलण्यात तथ्य आहे, कारण पातळ प्लास्टिक पिशव्या किंवा स्ट्रॉसारख्या गोष्टींचा दर्जा इतका कमी असतो की त्यांचा पुन्हा वापर करणं शक्य नसतं. त्यामुळे त्यांना जाळण्याशिवाय पर्याय उरत नाही. आणि हे एक कटू सत्य आहे की तैवानमध्ये जगातल्या सर्वाधिक कचरा जाळणाऱ्या भट्ट्या आहेत. मग इतक्या मर्यादा असूनही तैवानची ही प्रणाली इतकी यशस्वी का आहे? या कोढ्याचं शेवटचं आणि सगळ्यात महत्त्वाचं उत्तर आता समोर येत आहे. तैवानच्या यशाचं खरं रहस्य आहे तिथली औद्योगिक ताकद. म्हणजे बघा, फक्त कचरा गोळा करणं महत्त्वाचं नाही, तर त्या कचऱ्यापासून पुन्हा काहीतरी मौल्यवान बनवता आलं पाहिजे आणि ती क्षमता तैवानकडे आधीपासूनच होती. आणि ही गोष्ट तर ऐकून आणखी आश्चर्य वाटेल, तैवान केवळ स्वतःच्या देशातला कचरा रिसायकल करत नाही, तर इतर देशांकडून कचरा आयात करून त्यावर प्रक्रिया करण्याइतका त्यांचा उद्योग मोठा आणि कार्यक्षम आहे. तर तैवानची ही गोष्ट आपल्याला काय शिकवते? एक तर हे की नागरिक, सरकार आणि उद्योग एकत्र आले तर मोठे बदल नक्कीच शक्य आहेत. पण दुसरी आणि जास्त महत्त्वाची गोष्ट म्हणजे कोणतीही प्रणाली परिपूर्ण नसते. प्रत्येकात काहीतरी उणीवा असतात. मग खरा प्रश्न हा नाही की परिपूर्ण प्रणाली कशी बनवायची, तर हा आहे की आपल्या सध्याच्या परिस्थितीत आपण सतत सुधारणा कशी करू शकतो. विचार करायला लावणारा प्रश्न आहे, नाही का?